भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या वतीनं महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा देवस्थान पाल येथे भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावेत यासाठी पाल तालुका कराड येथे खंडोबाला साकडे घालण्यात आले व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देवाची आरती करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश तात्या पाटील, तालुका अध्यक्ष शंकरकाका शेजवळ, माजी तालुका अध्यक्ष सूर्यकांत पडवळ, जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाचे सातारा जिल्हा सरचिटणीस राज सोनावले, जिल्हा सरचिटणीस निलेश भंडारे, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय शिरसाट, तालुका किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रशांत भोसले, पालेगावचे माजी उपसरपंच सुनील काळभोर, अनुसूचित जाती मोर्चाचे तालुका अध्यक्ष सरचिटणीस दिनेश बैले, ITIचे अध्यक्ष राकेश थोरात, नारायणराव गायकवाड, लालासाहेब गोसावी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
कराड उत्तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी पालीच्या खंडोबाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही साकडं घातलं की जे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश मिळालं आणि त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आम्ही मल्हारी म्हाळसाकांताच्या चरणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साकडं घालण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी आम्ही खंडोबाच्या चरणी एकच विनंती करतो की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून 5 वर्षासाठी विराजमान व्हावेत एवढीच या ठिकाणी आम्ही मल्हारी म्हाळसाकांताच्या चरणी प्रार्थना केली आहे.